नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
किल्ला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. दीपावली सणाच्या निमित्ताने रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ प्राध्यापक युवराज मोहिते, शामराव कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी किल्ला स्पर्धेचे परीक्षक गणेश जाधव व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते उपस्थित होते. रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने झालेल्या किल्ला स्पर्धेतील चिमुकल्या विजेत्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या किल्ला स्पर्धा गेल्या 10 वर्षापासून घेण्यात येतात. जवळजवळ 30 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. बक्षीस समारंभाच्या वेळी प्राध्यापक युवराज मोहिते म्हणाले की, छत्रपती शिवराय आणि किल्ले यांचे अतूट नाते आहे. शत्रूंचा निपात आणि रयतेचे संरक्षण करण्यासाठी शिवरायांनी किल्ल्यांची उभारणी कुशलतेने केली. हा मोठा आदर्श आहे. किल्ला स्पर्धेतून जपण्याचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. तर किल्ला स्पर्धा परीक्षक गणेश जाधव म्हणाले की, शिवरायांचा इतिहास किल्ला स्पर्धेतून जपण्याचा महत्त्व कार्य रवी रजपुते सोशल फाउंडेशन करीत आहे. ही कौतुकाची बाब आहे. लहान मुलांना शिवरायांचा इतिहास बालपणापासून समजावा यासाठी हा उपक्रम नक्कीच लक्षवेधी ठरला आहे, असेही गणेश जाधव यांनी स्पष्ट केले. शेवटी आभार रोहित रवी रजपुते यांनी मानले. काळूमामा वराळे, विजय चव्हाण, अमोल कविशील, शिवाजी कांबळे, झाकीर जमादार आदी मान्यवर व रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे प्रमुख कार्यकर्ते व स्पर्धक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.